हातकणंगले इथल्या सागर पुजारी यांची मुलगी ओवी सागर पुजारी या चिमुकलीचा ई एस पी ई या असाध्य दुर्मिळ आजाराने उपचारादरम्यान रविवारी सायंकाळी दुर्दैवी मृत्यू झाला. गेले सहा महिन्यांपासून ती मृत्यूशी झुंज देत होती. तिच्या मृत्यूनं हातकणंगले परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. हातकणंगले इथल्या सागर पुजारी यांची मुलगी ओवी सागर पुजारी या चिमुकलीचा ए एस पी ई या असाध्य दुर्मिळ आजाराने उपचारादरम्यान रविवारी सायंकाळी दुर्दैवी मृत्यू झाला. गेले सहा महिन्यांपासून ती मृत्यूशी झुंज देत होती. तिच्या मृत्यूने हातकणंगले परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सहा महिन्यापूर्वी तिला फिट आली होती. गावातच उपचारानंतर वारंवार फिट येऊ लागल्यानं तिला कोल्हापूर येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. सर्व तपासण्या केल्यानंतर तिला दुर्मिळ ए एस पी ई विषाणूची लागण झाल्याचं निष्पन्न झालं. यावरती जगामध्ये कोणतेच प्रभावी औषध उपलब्ध नसल्यामुळं वडील सागर हतबल झाले. परंतु त्यांनी जिद्द सोडली नाही. गुगलवर सर्च करून त्यांनी आजाराची माहिती घेतली आणि चीनमध्ये औषध उपलब्ध असल्याचं समजलं. त्यानंतर त्यांनी थेट थायलंड गाठलं आणि तेथून चीनमधून औषध घेऊन उपचार सुरू केले. ओवीच्या प्रकृतीत काही प्रमाणात सुधारणा होऊ लागली होती, परंतु हा दीर्घकालीन औषध उपचार असल्यामुळे यासाठी जवळपास पंधरा लाख रुपये इतका खर्च येणार होता. ही बाब उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना समजली. त्यांनी तातडीने सागर पुजारी यांना मंत्रालयात बोलवून घेऊन मदत दिली आणि उपचार सुरू ठेवण्यास सांगितलं. गेले सहा महिने तिच्यावर ॲस्टर आधार येथे उपचार सुरू होते. रविवारी दुपारी अचानक प्रकृती बिघडली आणि साडेचार वाजण्याच्या सुमारास तिची प्राणज्योत मालवली. ओवीच्या मृत्यूची बातमी जसजशी हातकणंगले परिसरात समजली तशी परिसरावर दुःखाचा डोंगर कोसळला. पोरीला वाचवण्यासाठी पुजारी कुटुंबाने कंबर कसली होती, पण अखेर मृत्यूची सरशी झाली आणि ओवीची प्राणज्योत मालवली.